दिग्पाल, मी एका प्रशिक्षण वर्गाला माझा तास होता म्हणून गेलेलो होतो. दादा पासलकरांचं मंगल थिएटर्स म्हणून एक पुण्यामधली संस्था आहे, त्यांचं वर्कशॉप होतं आणि लेक्चर सुरू व्हायच्या नंतर 5 मिनिटांनी दिग्पाल आला. तर
एकच मिनिट, एकच
सॉरी, 1 मिनिटांनी दिग्पाल आला. तर दिग्पाल हा पूर्ण लेक्चरवर बाहेर होता, म्हणजे त्यांनी यायचं नाही.
अच्छा.
हा माझा नियम होता, आले तर वेळेतच यायचं.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि कलाकृती मीडिया तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मुक्ताईच्या भरघोस यशानंतर आता पुढचं पुष्प आपल्या समोर येत आहे abhang tukaram या नव्या कोऱ्या सिनेमाच्या निमित्ताने. आणि ह्या निमित्ताने आज देहूमध्ये आलेलो आहोत आम्ही आणि माझ्याबरोबर आहेत या सिनेमाचे लेखक दिग्दर्शक digpal lanjekar आणि sant tukaram maharaj यांची भूमिका साकारणारे ज्येष्ठ अभिनेते yogesh soman सर. नमस्कार, कसे आहात?
नमस्कार, राम राम कृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. फार छान वाटतंय सर इथे आलोय आपण आणि मला तर ना ह्या सिनेमाबद्दल बोलण्याआधी तुम्हाला खूप खूप thank you म्हणायचं आमच्या सगळ्या मीडियामधल्या सगळ्यांच्या तर्फे, कारण का तुमच्यामुळे आम्हाला दरवेळेला प्रत्येक सिनेमाच्या निमित्ताने इतक्या छान स्थळांना भेट देता येते आणि एक छान प्रत्येक वेळेस एक छान वेगळा अनुभव देता तुम्ही आम्हाला, त्याच्यासाठी thank you so much.
तुम्ही इतके सगळेजण इतक्या लांब येता दरवेळी मुंबईवरून, ही म्हणजे तुम्हाला सगळ्यांना आभार की तुम्ही एवढा सगळा तुमचा व्याप सांभाळून इथे आमच्यासाठी येता.
कोणती चांगली कलाकृती म्हटली की त्यासाठी खरं तर खूप उत्तम कलाकार, उत्तम दिग्दर्शन, कथा हे सगळंच खूप भारी असणं गरजेचं असतं आणि ते तुमच्या सिनेमामध्ये कायम असतं. आणि आता अभंग तुकारामच्या निमित्ताने अजून एक काहीतरी वेगळं छान बघायला मिळणार आहे. मला आवडेल विचारायला की या सगळ्याची सुरुवात कधी झाली?
हे मुक्ताईच्या खूप आधी ठरलं होतं, कारण योगेश सरांनी आनंद डोह नावाचं एक एकलनाट्य लिहिलं.
अच्छा.
त्याच्या पहिल्या काही श्रोत्यांपैकी मी एक होतो.
ओ.
म्हणजे ते जेव्हा वाचून दाखवलं त्याच्यात म्हणजे एक दिवस सरांचा मला फोन आला. पुण्यात मी तेव्हा नाटक शिकत होतो. मी अनेकदा सरांची नाटकं बघायला जायचो आणि म्हणजे मी आज सुद्धा जेव्हा माझ्याकडे लेखक म्हणून असिस्टंटशिप करायला काही मुलं येतात तेव्हा त्यांना सांगतो की सरांच्या नावावर विक्रम आहे बाय the way, एकांकिकांचा 78 एकांकिका सरांनी लिहिलेल्या आहेत आणि त्यातला एकही विषय रिपीट नाहीये.
बापरे. ओ.
तर हा जो विक्रम आहे तर त्यातलं एक महत्वाचा जो टप्पा आहे तो आहे आनंद डोह. आणि त्या आनंद डोह एकल नाट्याच्या वाचनानंतर सरांनी ते सादर करायला सुरुवात केली. इन अ रो ज्याला म्हणतो आपण की सलग 7 प्रयोग मी पाहिले होते, इतका मी भारावून गेलो होतो त्या. आणि तेव्हा मला माहित नव्हतं की मी इतकं काम करू शकेन पुढे आयुष्यात. पण सुदैवानी चित्रपट बनवायला लागलो आणि ते आवडायला लागले लोकांना. आणि ते जेव्हा जो पहिल्या 2-3 चित्रपट यशस्वी झाले त्याच्यानंतरच आमचं बोलणं सुरू झालं की आनंद डोह करायचा बरं का, आनंद डोह करायचा बरं का. आणि मग त्याच्यानंतर मुक्ताई नावाचं एकल नाट्य मी त्या प्रेरणेतनं लिहिलं. मुक्ताईलाही खूप चांगलं यश प्रायोगिक स्तरावर पण मिळालं एकल नाट्याला. आणि मग त्याच्यानंतर त्याचा चित्रपट झाला. म्हणजे ते घडवलं माऊलींनी आणि तुकारामांनी, असं म्हणतो आम्ही की माऊलींनी पहिले त्यांचा चित्रपट घडवून घेतला आणि नंतर आम्हाला प्रेरणा दिली की तुकारामांचा चित्रपट आता तुम्ही करा, आता तुम्हाला मोकळीक आहे. आणि मग आनंद डोह नावानेच हा चित्रपट सुरू झाला.
परंतु टप्प्याटप्प्याने जशी त्याचा विस्तार झाला आणि त्याची डेव्हलपमेंट ज्याला म्हणतो आपण ती झाली, स्क्रिप्टची, पटकथेची, आणि त्याच्यानंतर आम्हाला असं वाटायला लागलं की अभंगांना खूप जास्त छान महत्व या चित्रपटात दिलं गेलंय. त्याच्यामुळे हा श्लेष साधायची एक संधी आम्हाला मिळाली की अभंगांच्या वरती आधारित चित्रपट म्हणून abhang tukaram आणि तुकारामांच्या व्यक्तिमत्वातलं अभंगत्व दाखवणारा चित्रपट म्हणून abhang tukaram, असं ते सगळं आहे.
वा, किती छान. पण मग तुमचं तेव्हाच ठरलं होतं की योगेश सरांनाच या भूमिकेमध्ये घ्यायचं होतं तेव्हा?
दुसरं कोणी असूच नाही शकत. म्हणजे ते शेजारी बसलेत किंवा समोर आहेत म्हणून मी नाही म्हणत, पण त्यांची ही आध्यात्मिक साधना पाहिलेली आहे. म्हणजे हे नाटक आनंद डोह ज्याच्याबद्दल वारंवार मी बोलतो आहे, हे नाटक म्हणजे केवळ एक परफॉर्मन्स नाही आहे, ती एक आध्यात्मिक साधना सुद्धा आहे, जे मी जवळून बघितलंय, अनुभवलं आहे. आणि तर त्याच्यातनं अनेक गोष्टींची प्रेरणा मला सुद्धा मिळालेली आहे. तर त्यामुळे दुसरा कुठला तरी एक अभिनेता ज्याला मी अभ्यास म्हणून त्या भूमिकेचं काहीतरी करायला सांगेन, याच्यापेक्षा नक्कीच योगेश सरांकडे एक वेगळी गोष्ट ऑलरेडी आहे, जी स्वार्थीपणाने मी म्हटलं की दिग्दर्शक म्हणून हे सगळं करत बसण्यापेक्षा जर त्यांच्याकडे त्यांची इतकी मोठी साधना आहे ती जगासमोर यावी आणि त्यातनं tukaram समजणं सोपं होईल असं मला वाटलं, म्हणून दुसरं कोणी असू शकत नाही हे पहिल्या दिवसापासून ठरलं होतं.
<laughs> क्या बात आहे. सर, मला तुम्हाला विचारायचं आहे की आजवर तुम्ही अनेक वेगवेगळ्या भूमिकांमधून आमच्या समोर आलेले आहात. अनेकदा त्यातल्या भूमिका थोड्याशा अशा रागीट, कणखर किंवा काय म्हणतो आपण एक वेगळी ही जी भूमिका आहे त्याच्या अगदी विरुद्ध होत्या. आता ही भूमिका अत्यंत सात्विक आणि काहीतरी छान उपदेश लोकांना करणार, काहीतरी छान सांगणार अशा पद्धतीची आहे. तुम्हाला किती मजा आली ही भूमिका करताना आणि तुमच्या भोवती हा सिनेमा आहे, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे.
हो, मी जसं म्हणजे दिग्पाल आत्ता जे म्हणला तेच पुढं मी कंटिन्यू करतो की आत्तापर्यंत केलेल्या ज्या इतर भूमिका आहेत किंवा याच्या पुढेही ज्या काही करीन त्या भूमिका असणं आणि tukaram महाराजांची भूमिका करणं या खूप दोन अभिनेता म्हणून वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत. याच्यात अभिनेता नाहीच आहे. म्हणजे जसं माऊलींनी माऊली मुक्ताई हा चित्रपट करून घेतला आणि मग पुढचा हा प्रवास सुरू झाला, तसंच ते माझ्याकडनं करून घेतलं जातं. ते करत असताना अगदी चित्रपटाच्या सेटवरती सुद्धा एकदा तो वेश घातला आणि ते सुरू झालं की मी माझ्या माझ्या याच्यातच असायचो, त्याला आपण आत्मानंद म्हणू शकतो. आणि तो म्हणजे दिग्पालचं हे मोठेपण आहे की त्यांनी त्या चौकटीत बांधत असताना सुद्धा मला खूप मर्यादा नाही घातल्या. तुम्हाला काय करायचंय ते हे करा, फक्त काही वेळेला अगदी जिथे खरंच जातोच मी ट्रान्सला अशा ठिकाणी काही वेळेला मुद्रा वेगळ्या दिसू शकतात, त्यावेळेला मात्र त्यांना डोळे बंद करू नका सर, डोळे बंद करू नका हे सांगायचं तो, हेच तेवढं, बाकी कधीच काही केलं नाही. आणि ही भूमिका खरंच माझी स्वतःची भावना अशीच आहे की ही माझ्याकडनं करून घेतली जाते आणि ती माझी जबाबदारी असल्यासारखी मी ती करतो की आपल्याला हे लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे. आणि ते 12-13 वर्ष हा प्रवास चालू आहे. हा एक नवा टप्पा आता सुरू झालाय की तो आणखीन लोकांपुढे मोठ्या कॅनव्हासवरती लोकांपुढे येणार आहे.
मला हेच खरं पुढे विचारायचं होतं की काय पाळायला सांगितलं आणि काय टाळायला सांगितलं?
पाळायला हेच मी म्हणलो तसं की या चौकटीमध्ये जसं तुमच्या ज्या वेळेला हे जागृत होत जातात चक्र, तुम्ही बैठक प्रत्येक वेळेला मी आसनच लावायचो ज्या वेळेला बसून काही माझ्या हे असतील त्याला, तर त्यावेळेला तुमच्या या इथनं तुमचं लक्ष केंद्रित होतं ना, तर तुमचे डोळे बिळे सगळे काय म्हणतो ते अभिनय करत नसतात, पण कॅमेराला गरजेचं असतं की तो अभिनय दिसला पाहिजे ना लोकांना, की तुम्ही ध्यानात आहात हे तुम्हाला दाखवा. त्या एका बॉर्डर लाईनला दिग्पाल नेहमी मला आणून ठेवायचं की आपल्याला हे लोकांना दाखवायचंय, जायचं नाही तिकडे, दाखवायचं. आणि ते मात्र मी करायचो. 2-3 ठिकाणी असं झालं. म्हणजे अगदी आता आपल्या वैकुंठवासी गाण्याच्या वेळेला सुद्धा जेव्हा तो गजर सुरू झाला त्यावेळेला मी म्हणजे कोरिओग्राफरनी बसवलेलं ते त्यांनी ती मुलं त्यांचं त्यांचं छान करत होती. त्यांनी हे मला स्वातंत्र्य दिलेलं की तुम्हाला काय करायचं ते करा, कारण मी त्या अर्थी त्या जॉनरचा कलाकार नाही. कोरिओग्राफ करीन किंवा गाण्याच्या वेळेला सुद्धा मला हे स्वातंत्र्य दिग्पालनी दिलेलं होतं की तुम्ही आपण एक एक ओळच करून घेऊया, किंवा कारण त्या चालीत येणं, त्या पद्धतीने लिपसिंग होणं मला टेन्शन होतं, कारण आतापर्यंत तसं माझ्याकडनं झालेलं नव्हतं. दिग्पालचं दिग्दर्शन माझ्या बाबतीतलं एक महत्वाचं की त्यांनी मला त्या प्रेशरमध्ये कुठेही त्या 17 दिवसात ठेवलं नाही, काही सादर करण्याच्या प्रेशरमध्ये ठेवलं नाही. ती प्रेशर दरवेळेला तो रिलीज करत राहिला आणि त्यामुळे खूप मोकळेपणी मला काम करता आलं. पाळणं म्हणजे अगदी आता दिग्पालनी पण जेव्हापासनं संत मुक्ताईवरती केलं तेव्हापासनं व्हेज सुरू केलं, ते आपोआप येतं की सात्विकता तुमच्यामध्ये, ते नियम नसतात, आपोआप आम्ही हे करायला लागलो, म्हणजे इतकं ते होत गेलं आणि ते येतं होतं.
युनिटमध्ये सगळ्यांनी नॉनव्हेज सोडलं.
म्हणजे तुम्ही महाराजांची किंवा या संत परंपरेची ही ताकद आहे असं मला वाटतं की तुम्ही त्या पद्धतीने जायला लागता, त्याशिवाय तुम्ही ते साकार नाही करू शकत, नाही तर मग ते खोटं खोटं वाटतं.
बरोबर. सर, तुम्ही आज दोघं जण एकमेकांना इतकी वर्ष ओळखताय, आज ह्या निमित्ताने मला आवडेल विचारायला की एक काय पहिल्या वेळेस जेव्हा एकत्र काम केलं होतं तेव्हाचे तुम्ही कट्टू आत्ताचे तुम्ही ज्या एका वेगळ्या स्टेजला आलेला आहात, जिथे तुमच्या कामासाठी, तुमच्या अभिनयासाठी आणि स्वतंत्रपणे एक व्यक्तिमत्व म्हणून तुमच्या दोघांची एक वेगळी ओळख आहे आणि त्या पलीकडे तुमची मैत्री आहे, तर आज एकमेकांबद्दल काय सांगायला आवडेल?
मी सांगणार पहिले.
<laughs>
आमची जी पहिली ओळख झाली, दिग्पाल, मी एका प्रशिक्षण वर्गाला माझा तास होता म्हणून गेलेलो होतो. दादा पासलकरांचं मंगल थिएटर्स म्हणून एक पुण्यामधली संस्था आहे, त्यांचं वर्कशॉप होतं आणि लेक्चर सुरू व्हायच्या नंतर 5 मिनिटांनी दिग्पाल आला. तर
एकच मिनिट, एकच
सॉरी, 1 मिनिटांनी दिग्पाल आला. तर दिग्पाल हा पूर्ण लेक्चरवर बाहेर होता, म्हणजे त्यांनी यायचं नाही.
अच्छा.
हा माझा नियम होता, आले तर वेळेतच यायचं आणि हे करून. तर ती माझी पहिली दिग्पालची आणि माझा जो पहिला अनुभव आहे तो तो होता. पासून ते आज जेव्हा मी हे करतो तर एकाच क्षेत्रातले असून सुद्धा, आणि हे मी खूप प्रामाणिक आणि प्रांजळपणे सांगतो की कशामुळे हे माझ्यामध्ये आलंय मला माहिती नाही, एकाच क्षेत्रामध्ये असून एकाच याच्यामध्ये असून सुद्धा मी करू म्हणून सुद्धा त्याचा कधी कॉम्पिटिटर नाही झालो. त्यामुळे फर्जनपासून ते आतापर्यंत जेव्हा जे जे त्याला अगदी आत्ताच शिवाजी महाराजांच्या कथांवरच्या कार्यक्रमातलं मिळत असलेलं यश असो, आणि त्यामुळे मला एक वेगळा त्याच्या बाबतीतला मला अनुभव असा आला की मला असं आमच्या क्षेत्रात फार कमी होतं की दुसऱ्याच्या यशाचा आनंद होणं, पण दिग्पालच्या बाबतीतलं मी खरंच हे खूप यांनी सांगतो. तर तसं शिव अष्टकातल्या पहिल्या 4-5 सिनेमात मी नव्हतो, म्हणजे माझ्या योग्य भूमिका नसेल, म्हणजे हे मी कधीही नाही तर मी दिग्पालला हे सांगू, अरे का राव आम्हाला नाही का विसरलं का आम्हाला, इतकं म्हणणे इतके आमचं एकमेकांबरोबर रिलेशन आहे, पण हे कधीही करावंसं वाटलं नाही. आणि तरीही प्रत्येक त्याच्या चित्रपटावर क्रिटिसाइज कदाचित होऊ सुद्धा, मी एकमेकांना समोर करू सुद्धा, पण मला त्याच्या याचा अशा यांनी अभिमान, गमतीने जर म्हणलं तर की पहिल्या दिवशीच्या <laughs> कार्यशाळेमध्ये 1 मिनिट उशीर झाला म्हणून बाहेर ठेवलेला विद्यार्थी हा इतकं माझं बघा म्हणजे मी एवढं यश मिळवू शकतो आणि मला फार आवडतं हे.
आणि गुरु म्हणून तुमच्यासाठी ती किती अभिमानाची पण गोष्ट असेल.
आणि दुसरं तो सांगेलच आहे की जे विचारांच्या संस्कारावरती दिग्पाल वाढला ते विचार लोकांपर्यंत पोहोचवण्याचा त्याचा अट्टाहास आणि त्याला नियतीने दिलेलं यश, या दोन्ही गोष्टी आहेत की तुम्ही जर खरंच खूप प्रामाणिकपणे करत राहिला, कष्ट तर सगळ्यांनाच आहेत, ते तो करतोच आणि तो अफाट करतो, 24 तासात 48 तास कष्ट तो करतो. ती माझी कपॅसिटी नाही, त्याची लिखाणाची कपॅसिटी माझ्यापेक्षा जास्त आहे, तो इन्स्टंटली लिहायला बसू शकतो, मी लिहू शकत नाही. या काही गोष्टी मला त्याच्याकडनं तासाला बाहेर न काढता सुद्धा शिकायला मिळतात असं मला वाटतं. तर या नात्यावर आता आम्ही आलेलो आहोत की एका छान याच्यावरती हे आहे.
क्या बात है सर.
नाही, मला म्हणजे मी तेच मला फार आठवतं की तिथपासनं मी वेळेवर यायला शिकलो खूप जास्त प्रमाणात आणि त्याचं महत्व इतकं पटलं की मी अस्वस्थ होतो आता की अरे बापरे उशीर होत चाललाय, अरे बापरे उशीर होत चाललाय. आणि म्हणजे तिथपासनं मग विविध टप्प्यांवरती सर माझ्याबरोबर होते. म्हणजे जेव्हा मी पहिलं सेमी प्रोफेशनल आपण ज्याला म्हणतो, अर्धव्यावसायिक असं नाटक रणांगण नावाचं पानिपतच्या सगळ्या त्या युद्धावर आधारलेलं विश्वास पाटलांनी लिहिलेलं, तर तेव्हा पण सर माझ्या बरोबर होते. त्यांनी सदाशिवराव भाऊंची भूमिका केली होती, अप्रतिम भूमिका होती. आणि अर्थातच पुण्यातनं आम्ही ते प्रोडक्शन केलं होतं, त्यामुळे त्याला मर्यादा आल्या बऱ्याचशा, पण ते पोचलं असतं. तर विश्वास पाटलांनी पहिला प्रयोग पाहून केलेलं विधान असं होतं की ही जोडगोळी जर मोहन वाघांना भेटली असती तर त्याचे 5000 पेक्षा अधिक प्रयोग झाले असते. तर अशा प्रकारे विविध टप्प्यांवर मी सरांचा गायडन्स घेतच आलेलो आहे. मला एक खूप छान गोष्ट शेअर करावीशी वाटते, ती म्हणजे जेव्हा ह्या क्षेत्रात काम करायचं असं ठरवलं तेव्हा पुण्यामध्ये यशस्वी कोण, तर सलग 6 यशस्वी नाटकं दिलेला नाटककार म्हणून योगेश सर माझ्या डोळ्यासमोर होते. मी योगेश सरांना जाऊन भेटलो आणि म्हटलं की सर, मी करिअर म्हणून मला ह्याच्यात काम करायचंय, काही विषय मांडायचे आहेत, तर हे कसं करायचं असतं? सर म्हटले एक सोपी गोष्ट सांगतो, मी आजपर्यंत केलेली गोष्ट आहे की जे समोर येईल त्या कामाला नाही म्हणून. म्हणजे त्या कामा म्हणजे एका वेळी कदाचित असं होऊ शकतं की याच्यापेक्षा 2 दिवस थांबलो तर मोठं काम मिळू शकतं, पण त्यावेळी तो विचार न करता जे काम समोर पक्क आहे ते घ्यायचं. आणि मी तसं करत गेलो आणि सुदैवाने मला त्याची वाट गवसत गेली. आणि मग वेगवेगळ्या टप्प्यांवरती जरी आम्ही एकत्र काम मधल्या काळात नाही करू शकलो तरी चर्चा की सर हे कसं वाटलं. फर्जंदच्या यशानंतर मला आठवतं की पॉडकास्ट सुरू झाले होते तेव्हा त्यातल्या पहिल्या काही पॉडकास्टमध्ये सरांचा पॉडकास्ट होता.
हो.
आता सर नाही करत, पण तेव्हा सुरू करणारे सर होते, म्हणजे पायनियर्स ज्याला म्हणतात ना, त्या 3-4 जणांपैकी सर होते.
हां.
तर पहिला पॉडकास्ट माझा घेणारे सर आहेत फर्जंदच्या यशानंतर.
हं.
आणि मग त्याच्यानंतर 3-4 वर्ष काय त्या सगळ्या धावपळीत आम्ही काय एकत्र काम नाही करू शकलो. आणि पुन्हा आमचा जो काही एक महत्वाचा आमच्यातला धागा आहे तो म्हणजे संत परंपरा आणि अध्यात्म. म्हणजे अनेकदा आम्ही, म्हणजे मी खूप लहान आहे त्यांच्यापेक्षा अनुभवाने पण आणि अभ्यासाने पण, मला येणाऱ्या शंका मी त्यांना अध्यात्मातला बऱ्याचदा विचारतो, कारण त्यांची खूप मोठी साधना आहे. तर त्यातनं मुक्ताई लिहिलं त्यावेळेला मी त्यांना विचारल्या अनेक गोष्टी. त्याच्यानंतर जेव्हा आनंदडोहचा विषय सुरू झाला तो कोविडमध्ये सुरू झाला खरं तर पुन्हा एकदा की आपण सिनेमा करूया याच्यावरती.
अच्छा. हां.
आणि मग तो पुढे पुढे त्याचा विस्तार होत गेला सावकाशीने. तो जेव्हा घडायचा असतो तेव्हाच तो विषय घडतो, कारण हा योगायोग नाही, हा त्या सगळ्या महान आत्म्यांचा काय म्हणून त्यांचं मत असतं की हे कधी करावं हे ते ठरवतात.
हं.
म्हणून ते करत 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 आतापर्यंत असा येऊन पोचलो. आणि मग याच्यामधल्या वेगवेगळ्या लेखनाविषयी असेल, सादरीकरणाविषयी असेल, अशा सगळ्या गोष्टींमध्ये सरांविषयी बरोबर चर्चा करणं हा आमच्यातला एकतर आम्ही समान विचारी आहोत, एक विशिष्ट विचार घेऊन या क्षेत्रामध्ये काम करतो आहोत. आणि ते मांडणी करत असताना आधार वाटणारी व्यक्ती म्हणजे सर आहेत मला. आणि त्या पद्धतीने आम्ही एकमेकांबरोबर काम करतो. अर्थातच हे करत असताना मी जरी दिग्दर्शक असलो तरी मला प्रचंड तडफड असतं <laughs> की त्यांना सांगायची गोष्ट एखादी तर मी ती पडताळून घेतो स्वतःशी की मी हे बरोबर मला जे हवंय ते मी सांगतोय ना त्यांना, आणि मग त्या पद्धतीने मांडायचा प्रयत्न त्यांच्या समोर करतो. आणि आतापर्यंत तो बऱ्यापैकी मी अजून ओरडा खाल्लेला नाही, त्याच्यामुळे योग्य ठरलेला असं मला वाटतं.
<laughs> क्या बात है! पण तुमचे सिनेमे म्हणजे प्रेक्षकांचं पण एक असं आहे की Digpal Is equal to यश हे ठरलेलं आहे. तुमचे सिनेमे म्हटलं की ते आता समीकरण झालेलं आहे की तुमचे सगळे सिनेमे प्रेक्षकांना आवडतात, कारण तुम्ही प्रत्येक वेळेस काहीतरी वेगळं देता. आणि या व्यतिरिक्त मला एक प्रेक्षक म्हणून सगळ्यात जास्त गोष्ट ना सर ही आवडते की तुम्ही तुमची जी टीम असते, जे सगळे कलाकार असतात, तुम्हीच ते सगळ्यांना धरून ठेवले आणि त्यांनी तुम्हाला धरून ठेवले. मला वाटतं एक दिग्दर्शक आणि कलाकार यांच्यामध्ये हे नातं असणं, घट्ट नातं असणं आत्ताच्या काळामध्ये ही खूप महत्वाची गोष्ट आहे आणि ती खूप पक्की आहे तुमच्यामध्ये. त्याच्यामुळे त्या यशामध्ये ह्या गोष्टीचा सुद्धा तितकाच वाटा आहे असं वाटतं मला.
मला वाटतं की याच गोष्टीचा जास्त जास्त वाटा आहे, कारण इतके ताकदवान कलाकार, मी सुदैवी समजतो स्वतःला. मला जो काही लोक म्हणतात की याला छत्रपतींचा आशीर्वाद आहे, माऊलींचा आशीर्वाद आहे, जगद्गुरूंचा आशीर्वाद आहे, तो आशीर्वाद हाच आहे की माझ्याकडे इतके ताकदवान कलाकार हे माझ्या पाठीशी माझ्या मोठ्या भावांसारखे, बहिणींसारखे उभे आहेत. म्हणजे मृणालताई असतील, योगेश सर असतील, समीर धर्माधिकारी असतील, अजय पुरकर असतील, इतके ताकदीचे कलाकार माझ्याकडे आहेत ज्यांच्यावरती मी काही भिस्त टाकू शकतो आणि ते कुठलाही परफॉर्मन्स वाजवून दाखवू शकतात.
हो.
तर मी त्या अर्थाने नशीबवान आहे, ब्लेस्ड आहे असं मला वाटतं.
खरंय. खूप मस्त वाटलं मला तुम्हाला दोघांशी गप्पा मारून आणि मला वाटतं ही आता फक्त एक सुरुवात आहे, ह्याच्या पुढे अजून अनेक टप्पे आहेत त्या सिनेमाचे आणि अर्थात तुमच्या सगळ्या पुढच्याही सगळ्या सिनेमांचे, त्याच्यामुळे त्यासाठी आम्ही वाट बघतोय. आणि या सिनेमासाठी आणि इतर सगळ्या कामांसाठी, त्या सगळ्या प्रोजेक्टसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Thank you so much. Thank you.
Ramakrishna Hari.
Ramakrishna.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.